MAY MINIESTER अर्थात खेळ रंगणार पैठणीचा आपला भाव जोरात, आपला भाव, आपला भाव, आपला भाव. जिथं विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर. एकदा जोरदार हा, हात वरती करा आणि टाळ्या वाजवा जोरात.
कपिलाबाय गाय बांधते बारामतीच्या बाजारी, सतीशरावांची खुर्ची अजितदादांच्या शेजारी.
जोरदार टाळ्या. कुठं आहेत का संचालक बिंचालक? पुढची इतक्या जवळ कशी काय गेली? शिवाय दादांजवळ खुर्ची असणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. वा, आवडला लोकांना जोरदार टाळ्या वाजवा. हा
आगीचे में बगीचे, बगीचे में बंदर, जालिंदर मेरे दिल के अंदर.
बघा, जालिंदर आमच्या ताईंच्या हृदयात आहे, पण तुम्ही आहे का त्यांच्या हृदयात? आहे ना? असं तुम्हाला वाटतंय आणि ते खरं बी असेल हा? नाही तर माणसाला काळ्या तोंडाचा आला आणि भांडणं लावून गेला. ते चांगलंच आहे, मला खात्री. माझी बारामतीला गाठ पडती, पण ते दुसरेच कोणतरी त्यांच्या बरं असतं, म्हणजे मित्र परिवार वगैरे असतो बरं का. घरात अस, दारात, घरात, घरात आला तुम्ही, तुम्ही आला भाभी. अख्ख्या गावाने बघितलं आणि चिडायचं नाही. आलता तुम्ही, अख्ख्या गावाने बघितलं. हा ठीक आहे, त्या बी आल्या. हा चला, असू दे, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. चला, दारात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, घरात, दारात, घरात, दारात, घरात, दारात. दारात म्हणलं तरी तुम्ही तिथंच राहिला. चला, घरात, दारात, घरात, दारात. मी चुकीचा असं इकडे तिकडे हात केलं तरी त्याच्यावर तुम्ही लक्ष देऊ नका. तुमचं लक्ष खेळण्यावर असलं पाहिजे. ओके? नाही तर म्हणतात तुम्हीच काय असं असं केलं आहे का नाही? चला खेळा, शुभेच्छा आहे तुम्हाला. तुम्ही चुकावं, तुम्ही आउट व्हावं ह्याच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार, कारण विजेते दोन चारच जण ह्यातले होणार ना पुढच्या राऊंडला जाण्यासाठी. सगळे तर होऊ शकत नाही, त्याला स्पर्धा म्हणतात. चला, दारात तुम्ही, तुम्ही आणि तुम्ही. हा, मी दारात म्हटलं तरी तुम्ही घरात गेला. ए जुनं खोड बरं का, म्हणतात मी बक्षीस आणलं एकदा.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है.
टाळ्या! वा वा वा. दुसरं.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते.
टाळ्या! हा, तिसरं.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
बास बास ताई, बास. बघा, आणि म्हणतात आम्हाला येत नाही.
बायक भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी, बायक भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी, बायक भिजली माझी बांगडी बांगडी बांगडी.
हात वर, हात वर करून टाळ्या तरी वाजवा राव. टाळ्या, वा वा वा, काय मस्त दिसताय, वा. टाळ्या. हात वर. वा वा वा, क्या नजारा वा. टाळ्या. वा वा, नाचा.
मला गछडीना. हो हो हो, नंदात किती खट्याळ खोडीना, ओढून पदराना मला गछडीना. दिसला नाही कान्हा शोधते उन्हाची, दिसला नाही कान्हा शोधते उन्हाची, तुडविली वाट साऱ्या वृंदावनाची, तुडविली वाट साऱ्या वृंदावनाची.